लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
राज्य मंत्रिमंडळाचे सूत्र जवळपास निश्चित झालेले असल्याचं सांगितलं जात असून नाशिकमध्ये किमान तीन मंत्रिपदे मिळतील असं सांगितलं जात आहे. मात्र पालकमंत्री कोण असा प्रश्न चर्चिला जातोय. पालकमंत्रीपद पुन्हा दादा भुसे यांच्याकडे जाणार की ज्येष्ठत्वामुळे chhgan bhujbal यांच्याकडे जाणार याविषयी आता उत्सुकता आहे. दुसरीकडे गेल्या कुंभमेळ्याच्या वेळी भाजपने गिरीश महाजन यांना संधी दिली होती, त्यामुळे त्याची पुनरावृत्ती होण्याची शक्यता व्यक्त केली जाते. नाशिकमध्ये विधानसभेच्या पंधरा जागा असून त्यातील चौदा जागा महायुतीने जिंकल्या आहेत. केवळ मालेगावमध्ये विधानसभा मतदारसंघाची एकच जागा एम I एमकडे गेली. अर्थात चौदा पैकी सात आमदार राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आहेत, त्यामुळे chhgan bhujbal यांची दावेदारी भक्कम मानली जाते. दुसरीकडे माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे विश्वासू सहकारी असलेले दादा भुसे देखील प्रबळ दावेदार आहेत. तर भाजपकडून गिरीश महाजन यांच्या नावाची चर्चा आहे. तर भाजपकडून नाशिक जिल्ह्यातील एका आमदाराला मंत्री म्हणून संधी मिळण्याची शक्यता आहे. अर्थात प्रथम संधी मिळाल्यानंतर भाजपच्या आमदाराला थेट पालकमंत्रीपद कितपत दिलं जाईल अशी शंका आहे. नाशिक जिल्ह्यातील भाजपच्या कोणत्या आमदाराला संधी मिळालीच तर ती राज्यमंत्री म्हणून असण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर उत्तर महाराष्ट्रातील रोहिदास पाटील, सुरेश दादा जैन, स्वरूपसिंग नाईक, गिरीश महाजन यांच्यासह अन्य अनेक मान्यवरांनी नाशिकचं पालकमंत्रीपद भूषवलेलं आहे. तर स्थानिक पातळीवर रस्सीखेच थांबली नाही तर राधाकृष्ण विखे पाटील यांचा देखील विचार होऊ शकतो असं देखील सांगितलं जात आहे. Bureau report, Nashik news, Nashik.